नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजार भाव सहा हजार पार होण्याचा मार्ग झाला आहे या ठिकाणी मोकळा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव सहा हजार पार होण्याचा मार्ग या ठिकाणी झाला आहे मोकळा. पण असं काय घडलंय मित्रांनो देशांतर्गत बाजारात की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव सहा हजार पार होण्याचा मार्ग या ठिकाणी झाला आहे मोकळा? हा प्रश्न तुमच्या मनातला आहे, हा प्रश्न माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील प्रत्येक सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारात असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव सहा हजार पार होण्याचा या ठिकाणी मार्ग झाला आहे मोकळा. सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला चार हजार सहाशे ते चार हजार नऊशेच्या दरम्यान या ठिकाणी दिसत आहे. मागच्या दोन ते तीन दिवसांचा विचार केला तर मागच्या दोन ते तीन दिवसांमध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर रुपयांची त्या ठिकाणी तेजी आली आहे. जो सोयाबीनचा बाजारभाव चार हजार सहाशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान होता त्या सोयाबीनचा बाजारभाव आता चार हजार नऊशे पर्यंत पोहोचलाय. पण यामागचं कारण लक्षात घ्या, ज्या वेळेस ब्राझीलमध्ये धोधो पाऊस पडत होता त्यावेळेस सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार दोनशे ते पाच हजार तीनशेच्या भावावरून थेट चार हजार सहाशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान येऊन ठेपला. त्यावेळेस मी तुम्हाला म्हणालो होतो की ब्राझीलचा पाऊस कमी होऊ द्या, सोयाबीनच्या बाजारभावात परत सुधारणा दिसेल आणि तसंच झालं मित्रांनो. आणि ही फक्त सुरुवात आहे, सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड वाढणार आहे. एक तर ब्राझीलमध्ये पाऊसही कमी झाला आणि दुसरीकडे ब्राझीलमध्ये सोयाबीन उत्पादन घटीचा अंदाज देखील आला आहे. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर भविष्यामध्ये आपल्याला ब्राझीलमुळे सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार पार या ठिकाणी होताना दिसणार आहे.
पण लाख मोलाचा सवाल हाच आहे ना, काय सोयाबीनचा बाजारभाव सहा हजार होणार? तर लक्षात घ्या, ब्राझीलमुळे तो सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी साडेपाच हजार पार होईल. पण सोयाबीनच्या बाजारभावाला जर सहा हजार पार जायचा असेल तर मोदी सरकारला खाद्यतेलावरचं आयात शुल्क वाढवावं लागेल. खाद्यतेलावरचं आयात शुल्क जोपर्यंत वाढणार नाही तोपर्यंत देशांतर्गत बाजारात कोणत्याही परिस्थितीत सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी सहा हजार पार होऊ शकत नाही. मग सहा हजार पार होण्याचा मार्ग कसा मोकळा झाला? तर मार्ग असा मोकळा झाला की ब्राझीलमुळे अनुकूल परिस्थिती निर्माण झाली. आता मोदी सरकारनं थोडंसं पुशअप दिलं आणि त्या ठिकाणी जर आयात शुल्क वाढवलं, कधीपर्यंत, जोपर्यंत शेतकऱ्यांकडे माल आहे तो सगळा माल विक्री होईपर्यंत, त्यानंतर पुन्हा तुम्ही कमी करा, काही प्रॉब्लेम नाही, तर सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होऊ शकतो सहा हजार पार. एवढी तर आशा आहे मित्रांनो की सहा हजार पार होण्याची. आता बातम्या तर यायला लागल्यात ना, जो बाजारभाव साडेपाच हजार जायला तयार नव्हता तो वाढायला तर सुरू झालाय ना. ही आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. पण मला वाटतंय की सहा हजार सात हजार बाजारभाव मिळावा तरच आपलं त्या ठिकाणी काही ना काही साध्य होऊ शकते. सरकारने याबद्दल विचार करायला हवा. पण प्रॅक्टिकल बघायला गेलं तर आज बाजारभाव चार हजार सहाशे चार हजार नऊशेच्या दरम्यान आहे. विक्रीचं कसं करायचं तर सोयाबीनचा बाजारभाव फार लवकर पाच हजारच्या वरी येईल, तिथं आल्यानंतर पंचवीस टक्के सोयाबीन विक्री करून टाका आणि त्यानंतर येणाऱ्या प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्याने करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे प्रत्येक तेजीचा या ठिकाणी होत राहील आपणास फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad like आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.